जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं जुना बैलपोळा ओरिजिनल हिंद केसरीचं मैदान माळशिरस येथे पार पडलं मित्रांनो. आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी पळाला होता आणि बकासूरने सिद्ध करून दाखवलं की मी कुठेही थांबलो नाही आणि थांबणार नाही. मित्रांनो, हेच माळशिरसकरांचं असं मैदान होतं, त्या मैदानामध्ये बकासूरने एक नंबर केलेला नव्हता आणि ते स्वप्न, सर्वांचं इच्छा, सर्वांचं स्वप्न आज बकासूरनं पूर्ण करून दाखवलं. आणि ज्या मैदानात एक नंबर केला नव्हता ते मैदान, त्या मैदानात एक नंबर करून अक्रम हिंद केसरीचा किताब आपल्या नावावर केलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, या मागचा सर्वात मास्टर माइंड म्हणजे संतोष मामा साळुंके. मित्रांनो, संतोष मामांनी आधीच शांडी यादव यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की बकासूर या मैदानामध्ये आजपर्यंत एकही नंबर केला नाही, पण या मैदानामध्ये एक नंबर करणार. मित्रांनो, सांगून एक नंबर केला म्हणजे मास्टर माइंड संतोष मामा साळुंके यांचं हे डोकं मित्रांनो. मित्रांनो, त्या मामा कधीच मैदानात आले नाही, पण पडद्यामागं राहून त्यांनी बकासूरचं नियोजन केलं आणि बकासूर म्हणूनच आज 11 वेळा हिंदकेसरीचा किताबाचा मानकरी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ आणि वैभव मामा साळुंके मित्रांनो, या दोघांचं एकच स्वप्न आहे की आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर आता डबल सप्त हिंद केसरी व्हावा मित्रांनो. आणि ते स्वप्न लवकरच आपला बकासूर पूर्ण करेल मित्रांनो. त्या स्वप्नाला आज सुरुवात झाली आहे. काय कारण काही 2-3 महिन्यांपासून जे हिंद केसरीचं मैदान झालं, जसं कासेगाव असेल, कोरेगाव असेल, पेडगावचे दोन्ही आदत ओपनचं हिंदकेसरीचं मैदान असेल, त्या मैदानामध्ये बकासूरने एक सेमीला मार खाल्ला. काही कारणास्तव बकासूरच्या गाडीने मार खाल्ला. पण मित्रांनो, आता बकासूरने सिद्ध करून दाखवलं की मी जोपर्यंत डबल सप्त हिंद केसरी होत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही आणि मी मोहिल शेठ आणि वैभव मामांचं स्वप्न पूर्ण करेल. मित्रांनो, मोहिल शेठ म्हणाले की हा बैलगाडी क्षेत्राला लाभलेला सोनं नसून हा डायमंड आहे, असं बकासूरला त्यांनी उपमा दिली आहे मित्रांनो. आणि हे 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 डायमंड आम्ही जपणार, हे सोनं आम्ही जपणार आणि संपूर्ण महाराष्ट्रात आपलं नाव करेल. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण जगभरात बकासूर आपलं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं बैलगाडी क्षेत्राचं नाव करेल मित्रांनो. हे स्वप्न लवकरात लवकर डबल सप्त हिंद केसरी होण्याचं स्वप्न आपल्या लाडक्या दशम हिंद केसरीने बकासूरने पूर्ण करावं हीच सर्वांची इच्छा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.